तर एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी मी आलो होतो, कारण या महायुतीला अनेक ठिकाणी यश मिळालं पाहिजे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महायुतीसोबत आहे सांगण्यासाठी. त्याचबरोबर आज मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि रिपब्लिकन पक्षाला एकही जागा सुटली नव्हती. त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांनी त्यांचे अमित साटम आणि प्रवीण दरेकर यांना सांगितलेलं आहे की आर पी आयला त्यांच्या कोट्यातल्या चार पाच जागा कशा बघायचं आहे आणि काय काही जागा ज्या आहेत त्या शिवसेनेच्या कोट्यातून आम्हाला घ्याव्यात, त्यासाठी एकनाथ शिंदेना भेटावं असं त्यांनी मला सांगितलं होतं. त्याप्रमाणे ठाण्यामध्ये त्यांनी वेळ दिली होती, त्याप्रमाणे आज मी इथं आलेलो आहे. त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अलायन्स झालेला आहे त्या त्या ठिकाणी एकत्रित करणार आहोत आणि ज्या ठिकाणी अलायन्स झाला नाही त्या ठिकाणी सुद्धा निवडणुकीनंतर आम्ही सगळे एकत्र येणारच आहोत. त्यामुळं अनेक ठिकाणी एकोणतीस जे महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के ठिकाणी आम्ही जसं आमचा महापौर होणार आणि मुंबई आणि ठाण्याचा महापौर तर आमचा ठरलेलाच आहे, मुंबईचा महापौर तर आमचा होणारच आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांवर आम्ही चर्चा केलेली आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महायुतीसोबत आहे. ठाणे शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक जागा मिळाली नाही, कारण भाजप शिवसेने चर्चा अनेक दिवस चालली आणि कधी युती तुटलेली आहे कधी झालेली अशा पद्धतीच्या बातम्या आल्या आणि त्या या या चर्चेमुळं आर पी आयला जागा देता आली नाही असं ते म्हणाले. त्याच्या बदल्यामध्ये कॉप्शन आणि काही कमिट्या देण्यास त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याप्रमाणे रिपब्लिकन पक्षाला सत्तेचा सहभाग नक्की अनेक ठिकाणी मिळेल अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि रिपब्लिकन पक्षाने त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही आपल्यासोबत आहोत, महायुती म्हणून आपल्याला अनेक ठिकाणी लढायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी युती झालेली नाही आहे त्या ठिकाणी एक दोन दिवसामध्ये तुटलेली युती पुन्हा होऊ शकते का या संबंधामध्ये सुद्धा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही प्रयत्न करतायत. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी युती तुटलेली आहे किंवा त्या त्या ठिकाणी पुन्हा युती करण्याच्या संबंधामध्ये सुद्धा विचार होऊ शकतो. आणि ही निवडणूक आमच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे. मुंबई आणि ठाण्याची महाराष्ट्रातल्या सर्व महापालिकेच्या तुलनेमध्ये मुंबई आणि ठाण्याची महानगरपालिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या दोन्ही महानगरपालिकांमध्ये महायुतीचा महापौर आहे तो झालाच पाहिजे अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. त्यासाठी रिपब्लिकन पक्ष आपल्या बीजेपी शिवसेनेसोबत आहे हे सांगण्यासाठी मी एकनाथ शिंदेना भेटण्यासाठी आलो होतो.
साहेब, मुंबईमध्ये भारिप म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस एकत्र येते, काय फटका बसेल तुम्हाला काय वाटतं?